Pune महानगरपालिकेतील आरोग्य प्रमुख डॉक्टर भगवान पवार यांचे निलंबन मंत्र्यांच्या दबावामुळे झाले आहे. मात्र समस्त पुणेकर नागरिक डॉक्टर पवार यांच्या पाठीशी असून त्यांचे निलंबन तात्काळ मागे घ्यावे अशी मागणी करत युवक काँग्रेसच्या वतीने शहरात बॅनरबाजी करण्यात आली आहे. महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे सरचिटणीस रोहन सुरवसे यांनी आरोग्य खात्याचा व संबंधित मंत्र्याचा निषेध करत पुणेकर जनता डॉक्टर पवार यांच्या पाठीशी असल्याचे बॅनर लावले आहेत. तसेच त्यांच्यावरील कारवाई मागे घेऊन त्यांना तात्काळ सेवेत रुजू करून घेण्याची मागणीही केली आहे. रोहन सुरवसे पाटील म्हणाले, आर्थिक गैरव्यवहाराचे आरोप व एका जुन्या तक्रारीला समोर ठेवून पवार यांचे निलंबन करण्यात आले आहे. मात्र डॉक्टर पवार यांनी थेट राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पत्र लिहून निलंबनाच्या कारवाई संदर्भात काही गंभीर खुलासे केले आहेत. एका मंत्र्याने आपल्याला कात्रज येथील त्यांच्या कार्यालयात बोलवून नियमबाह्य टेंडरची कामे सांगितली. आरोग्यविषयक उपकरणे व इतर खरेदीत घोटाळा करण्याचा दबाव संबंधित मंत्र्याने टाकला. त्याला प्रतिसाद न दिल्याने सूडबुद्धीने निलंबनाची कारवाई केल्याचे डॉक्टर पवार यांनी या पत्रात म्हटले आहे.
पुणे महानगरपालिकेचे आरोग्य अधिकारी डॉक्टर भगवान पवार यांच्यावर गेल्या दोन दिवसापूर्वी निलंबनाची कारवाई झालेली आहे आणि खरं तर ही कारवाई आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी सूडबुद्धीने केलेली आहे. त्यामुळे पुणे महानगरपालिकेसमोर महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसच्या वतीने आज आम्ही तानाजी सावंत यांच्या विरुद्ध निषेधाचा बॅनर लावून त्यांचा जाहीर निषेध केलेला आहे. कारण तानाजी सावंत यांनी डॉक्टर भगवान पवार यांना कात्रजच्या कार्यालयामध्ये बोलवून घेतलं आणि त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं की नियमबाह्य आरोग्याची टेंडर काढा, आरोग्य वितरण खरेदीमध्ये नियमबाह्य काम करा आणि हे काम करण्यास नकार दिल्यामुळे भगवान पवार यांच्यावरती कारवाई झाल्याचे दिसून येत आहे आणि सर्वसामान्य जनतेमधून चर्चा आहे. कारण काल मी समाज माध्यमांच्या काही बातम्यांमधून मी बघितलं, त्यामध्ये बघितल्यानंतर पाठीमागच्या काळामध्ये भगवान पवार यांच्यावरती झालेली तक्रार, सुरुवातीला आता काही दिवसांपूर्वी त्यांनी केलेले गैरप्रकार असं त्यांनी पत्रामध्ये नमूद करून त्यांच्यावर निलंबनाची कारवाई केलेली आहे. परंतु ही कारवाई केलेली चुकीची आहे. डॉक्टर भगवान पवार अतिशय प्रामाणिक अधिकारी आहेत, त्यांच्यावर सूडबुद्धीने कारवाई झाल्यामुळे तात्काळ पुणे महानगरपालिकेमध्ये त्यांच्या आहे त्या पदावरती आरोग्य अधिकारी या पदावरती त्यांना रुजू करून घेण्यात यावे माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी. अन्यथा आरोग्यमंत्री तानाजी सावंत हे स्वतः भ्रष्टाचारी आहेत आणि आता ते खेकडा मंत्री सुद्धा आहेत, ते स्वतः आता अधिकाऱ्यांना सुद्धा खेकड्याच्या नांग्या मारायला लागलेले आहेत. त्याच्यामुळे लवकरात लवकर त्यांना रुजू करून घेण्यात यावे, अन्यथा तानाजी सावंत यांच्या कात्रज या निवासस्थानाबाहेर महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसच्या वतीने तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल.